सर्वांना नमस्कार. दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज दोन गोष्टी घडलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरतीच्या संदर्भामध्ये सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra या केसची हेअरिंग होती. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 चा निकाल जाहीर झालेला आहे. या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पैकी दुसरी गोष्ट आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 चा निकाल जाहीर झालेला आहे. आपला जो काही स्कोअर आहे तो स्कोअर प्रमाणपत्र त्याची प्रिंट व्यवस्थित काढून ठेवा. कलर ब्लॅक अँड व्हाईट या पद्धतीमध्ये तुम्ही त्याचे झेरॉक्स वगैरे मारून ठेवा, कारण मागच्या 2022च्या भरतीमध्ये असे बरेचसे उमेदवार होते की त्यांच्याकडे नंतर याची प्रिंटच मिळाली नाही आणि मग सर कुठून काढू, कुठून मिळेल अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. आत्ताच माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काय करा, व्यवस्थित त्याची प्रिंट मारून ठेवा, त्याचे झेरॉक्स वगैरे काढून ठेवा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी तुम्ही प्रिंट PDF जी डाउनलोड करणार आहात ती PDF तुमच्या ईमेल IDला टाकून ठेवा, म्हणजे जेणेकरून जरी तुमच्याकडे प्रिंट नसली, हरवलात तरी ईमेल IDला तुमची ही PDF save राहील. तर मित्रांनो, 2025 च्या शिक्षक भरतीमध्ये ज्या उमेदवारांना शिक्षक म्हणून लागायचं आहे त्यांनी ही परीक्षा दिली होती. चांगले स्कोअर ज्याला मिळालेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्याचा स्कोअर कमी आलेला आहे त्यांनी हरून जाऊ नका. शेवटी पवित्र पोर्टलला मेरिटचा खेळ असतो. अजून पुढच्या भरतीमध्ये जोमाने कामाला लागू शकता, आता दुसरा पर्यायच नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला 2025च्या शिक्षक भरतीसाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि 2025 शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल जर बघायचा असेल तर तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनलला लिंक टाकलेली आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लिंक देईल. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय हा की PESA भरतीचा जो पेच प्रसंग सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरतीच्या संदर्भामध्ये हेअरिंग होती. 37 नंबरला मॅटर होतं, परंतु तुम्हाला मागे सांगितलं होतं की माननीय सुप्रीम कोर्टाच्या त्या सिच्युएशननुसार हे जे आयटम नंबर आहे त्यामध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे मी माझ्या टेलिग्राम चॅनलला पण रूम नंबर 1 म्हणजे कोर्ट नंबर 1चं ते स्ट्रक्चर त्या ठिकाणी टाकलं होतं. मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये चीफ जस्टिस भूषण गवई साहेब, Honourable Justice Vinod Chandran, Honourable Justice Anjaria या तीन जजेसच्या बेंच पुढं सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरतीची सुनावणी होती, परंतु ती आजच्या तारखेला सुद्धा झालेली नाही. म्हणजे हे सलग या महिन्याचं तिसरं मॅटर आहे, ती 3 तारीख पडल्या, पण तीनही तारखेपर्यंत 3 तारखेमध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग झालेली नाही आणि पुन्हा एकदा सुधारित तारीख देण्यात आलेली आहे.
Audio Jungle.